माझे वडील बा वारले दोन महिन्यापूर्वी, त्यावेळेस बाकीच्या जनावरांना खूप सांभाळलं, पण त्यांनी मी आल्यानंतर पंधरा दिवसांनी मान फिरवली माझ्याकडून, पण आल्टोन आमच्या तसं केलं नाही.
हां. हां. हं. हं.
माझ्या खांद्यावर मुंडकं ठेवून त्यांना मला चोळायला लावलं, डोळ्यातनं पाणी गाळलं, त्यातच आनंद झाला त्याला सांभाळल्याला.
क्या बात. आनंद झाला.
जसं एक मुलगा मुलाचा वाढदिवस आपण करतो, जसं आईला आनंद होतो तसाच आनंद झाला आज.
ठीक. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. आपण जर पाहिलं तर माणसाचा खरं तर वाढदिवस केला जातो, परंतु बेंबळे गावामध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी अ, खिल्लारी खोंड जे आहे ते आपल्या मुलासारखं सांभाळलेलं आहे, पालनपोषण केलं आहे. हे फक्त शेतकरीच या जगामध्ये करू शकतो. आणि शेतकऱ्यासारखं माया आणि प्रेम अख्ख्या अ, जरी देशात कुठे जरी गेला तर शेतकरी आपल्या जनावरती जेवढं प्रेम करतात तेवढं कुणावरही करत नाहीत. खरं तर अ, त्यांचं एक वर्षाचं खिल्लारी खोंड आहे, त्या खोंडाचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होतो. एक महाराष्ट्रामध्ये वेगळेपण या ठिकाणी शेतकऱ्यांचा प- जपलं जातंय. आपण मुलाला तर सांभाळतो, परंतु मुलाचा बड्डे करतो, त्यांचा बड्डे करतो, परंतु खिल्लारी खोंडाचा पहिला बड्डे हा या ठिकाणी संपन्न होतोय.
मी डॉक्टर हुलगे, राहणार बेंबळे.
हा. अ, काय संकल्पना वाटली की जनावराला आपण शेतकरी आहात, पण शेतकऱ्याची नाळ ह्या जनावरासोबत असते आणि जनावरांना एवढा जीव लावला की त्याचा बड्डे वाढदिवसच तुम्ही केलाय.
आपला पिढीजातच व्यवसाय असा होता की अं, मेंढी पालन, त्याबरोबरच आपल्यात जनावर त्या मेंढ्यांबरोबर असायची आणि त्याचबरोबर त्याच्या संग अं, देशी जनावर कुठंतरी बाबा अं, त्याची वंशावळ बुडायला लागली आहे आणि ती कुठंतरी नावारूपाला राहिली पाहिजे, तिचं नाव लौकिक झालं पाहिजे, ह्या उद्देशानं खिलार जात आपण पहिल्यापासूनच दारात एक खिलार गाय असावी असं जुनी लोक सांगत होती.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
पण देशी गायींचा, देशी आपली खिलार गावरान जे आहे त्याचं अं, जर मापन केलं तर पैशात त्याचं मूल्यमापन होत नाही.
हम्म.
आणि ही बाबा जात कुठंतरी अं, नावारूपाला आली पाहिजे, ही टिक- टिकली पाहिजे, ह्या उद्देशानं आपण खिलार वंशावळ ही दारात कंटिन्यू चालू ठेवलेली आहे.
हम्म. हम्म. आज वाढदिवस केला, काय वाटतं तुम्हाला?
आज आनंद झालेला आहे. आता पतोर लहान मुलांचा आपण अं, घरात वाढदिवस करत होतो, पण अं, एक अं, जगापुढे एक आदर्श ठेवायचा होता की बाबा खिलार जात ही जिवंत राहिली पाहिजे, त्याला कुठंतरी कसायला दिलं ना पाहिजे, त्याची अं, नावलौकिक ही झालंच पाहिजे या खिल्लार वंशावळीचं.
हम्म. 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 हम्म.
त्याचे फायदे भरपूर आहेत, त्याच्यामुळे त्याची वंशावळ ही टिकलीच पाहिजे.
अं, याला कुठं शर्यतीला वगैरे लावताय का?
शर्यतीला आम्ही अगोदर ह्याला स- त्याचं वय आज बारा महिने झालेलं आहे, त्याला सात महिन्याचा असल्यापासून ट्रेनिंग दिलं त्याला.
बारा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अगोदर अं, म- मैदानावर काढलं नाही, अगोदर फेरे काढले आणि नंतर मग आ, कालच्या वीस तारखेला वीस तीनला पडळकरवाडी येथे आम्ही मैदानाला उतरवलं.
हम्म. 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 हम्म.
तिथं आमची गाडी एक फुटानं फेल गेली, आउट झालो आम्ही एक फुटानं.
फेल गेले. हम्म. हम्म.
आमच्या प- आमच्या गटात पण टॉपमधल्या गाड्या लागल्या होत्या.
हम्म.
आम्हाला अपेक्षा बी नव्हती त्याच्याकुंड की आपला खोंड एवढ्या अं, टप गाड्यांना अं, त्यांच्या सोबतीने येईन आणि त्यां- त्यांना टप देऊन अं, हे होईल म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यांनी इतकं आम्हाला आमच्या अपेक्षेपेक्षा, आम्हाला अपेक्षा एवढीच होती की त्यानं फटी सोडू नये, पण फटी न सोडता सुद्धा बाकीच्या गाड्यांना टक्कर देत ती फटी गाठायला आलता.
हम्म. बर.
तर अशा पद्धतीनं खरं तर अ, शेतकरी आहे, शेतकऱ्यांचा नाद आणि अ, खरं तर बैलगाडा शर्यत अ, हा महाराष्ट्रामध्ये सध्या तर खेळ अ, रमला जातोय आणि शेत- बैलगाडा शर्यत हा खरं तर हे एक नाद आहे आणि त्या नादातून आपले जनावर असेल, आपला घरपरपंच असेल, आपलं नाव असेल, हे मालक असेल, बैल जे असतात, खिल्लारी खोंड असतात, ते आपल्या मालकाचं आणि गावाचं नाव निश्चितच या ठिकाणी करत असतात.
आपण ही बैलगाडी शर्यतचा असताना आपल्याला ह्याला अं, जी शिकवण्यासाठी अं, आपल्याला न- काही म- जोडीदारांचं सहकार्य लाभलं.
हं. हं. हं.
त्यात अं, बाला ड्रायव्हर आणि भैया शिंगटे ह्यांनी गाडी आपली टॉपमध्ये चालवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यासोबत जी बैल चा दिली त्यात अं, करोळ्याचा सुलतान म्हणून, एक सैराट म्हणून आणि परे त्यांचा राजा पन्नास पन्नास म्हणून, ह्या तिघांनी ह्याला नावारूपाला आणण्यासाठी किंवा न- फटी नीट शिकवण्यासाठी ह्यांनी सहकार्य केलं.
हं. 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 अ, आता ह्या ज्या खिल्लारी खोंड आहे, ह्याचं नाव बिव काय ठेवलंय का?
आल्टो ठेवलंय, आल्टो.
आल्टो ठेवण्याचं काय कारण?
आल्टो म्हणजे एक आमची तर अं, एक जण- त्याच्या मागे लय मोठा इतिहास आहे.
हं.
त्या आल्टो ठेवण्यामागं आमच्या इथे एक आल्टो गाडी आहे, आल्टो केटेन म्हणून, आणि तिचा नंबर बी बेचाळीस तेरा आहे.
हं. हं, हं. हं.
मग आल्टोला बी आ- त्या बी आल्टोला असा जीव लावला होता की जसं काय ह्या बैलाला त्या नावानं जी काय आम्ही ठेवलं या, जसं त्या आल्टोला जीव लावला तसंच ह्या आल्टोला बैलाला बी जीव लावला.
हं. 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 ठीक.
घरी असलो तर ती ही चार चाकी आल्टो दिसावी आणि मैदानात गेलं तर ही ही आल्टो दिसावा.
हे आल्टो ठीक. अ, तर अशा पद्धतीने शेतकरी आहे, शेतकऱ्याचा खरं तर नादच नाही केला पाहिजे आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा, त्याचबरोबर अ, जनावरांचाही पोशिंदा म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. अ, तुमच्या काळामध्ये जे बैल किंवा जनावरं जपले जायची आणि आता तुमच्या ना मुलांनी आज ब- जे खिल्लार खोंड आहे ह्याचा वाढदिवस केलेला आहे, काय वाटतंय?
होय. हां, आनंद वाटतोय.
आनंद वाटतंय, म्हणजे कुठेतरी बैलाप्रती किंवा जनावरांप्रती प्रेम वाटतंय.
हम्म. हां.
तुम्हाला काय वाटलं, म्हणजे चांगलं वाटलं का?
आनंद वाटला.
आनंद वाटला. मग हे तुमचं नाव रोशन करेल का बैलाचं खिल्लार खोंड आहे ते?
करीन.
करेल का? Happy birthday. अ, ताई सांगा की आज तुम्ही ते खिल्लार खोंड आहे ह्याचा वाढदिवस केलेला आहे, एक महिला आणि एक पुरुषासारखं किंवा एका लहान मुलासारखं तुम्ही त्याला जीव लावलेला आहे, कसं पालन पोषण करता?
आम्हाला छान वाटतंय, तो आमच्या मुलाप्रमाणेच आहे. जसा आम्ही लहान मुलांना जीव लावला तसाच आल्टोला पण जीव लावला.
हं.
माझे वडील बा वारले दोन महिन्यापूर्वी, त्यावेळेस बाकीच्या जनावरांना खूप सांभाळलं, पण त्यांनी मी आल्यानंतर पंधरा दिवसांनी मान फिरवली माझ्याकडून, पण आल्टोनं आमच्या तसं केलं नाही.
हं. हं. हं.
माझ्या खांद्यावर मुंडकं ठेवून त्यांना मला चोळायला लावलं, डोळ्यातनं पाणी गाळलं, त्यातच आनंद झाला त्याला सांभाळलेला.
क्या म्हणजे ह्याचं पालन पोषण कसं असतं, खुराक कसा असतो याला साधारण रोजचा?
रोजचा खुराक त्याला दूध, पेंड, मग परत मग उडदाची डाळ, एवढंच.
हम्म. हम्म, हम्म. तुम्हीच बघता सगळं त्याचं?
दोघंही बघतो, सकाळी ते बघते, संध्याकाळी मी बघते.
काय वाटलं साधारण आज वाढदिवस केला?
खूप छान वाटलं, आनंद झाला.
आनंद झाला.
जसं एक मुलगा मुलाचा वाढदिवस आपण करतो, जसं आईला आनंद होतो तसाच आनंद झाला आज.
ठीक. तर अशा पद्धतीनं जे आहेत शेतकरी तर खरं तर अ, या जगाचं पोषण तर आहेत, परंतु शेतकरी सुद्धा आपल्या ज्या जनावर आहेत त्या जनावरांचं पण लाड कौतुक त्याचप्रमाणे सध्या करत आहे. खिल्लारी खोंड आहे ह्याला ट्रेनिंग देण्याचं काम सध्या जे करत आहे, तर दादा अ, कशा पद्धतीने तुम्ही ट्रेनिंग देताय आणि कशा पद्धतीनं शिकवलं जात आहे? कारण माणसाला शिकवणं मुश्किल आहे, परंतु एका जनावराला तुम्ही ट्रेनिंग देताय.
ह्या वासराला शिकवायचं म्हणजे महत्वाचं डॉक्टरांचं जास्त प्रतिसाद आहे.
बर.
कारण कसं आहे, डॉक्टर असून अं, एखादा शर्यतीचं बैल सांभाळणं खूप अवघड आहे.
अवघड आहे.
हा, कारण का माणूस फॅमिलीला वेळ देऊ शकत नाही, तो माणूस अं, बैलाला कसं काय देऊ शकतो?
बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यांचा एक असणारा जीव काय.
बर.
आणि पहिली गोष्ट, ही वासरू शिकायला लय शान आहे.
शान आहे.
हा, जसं काय हा, शांत आहे.
म्हणजे शांत आहे. हम्म.
असं मैदानात गेल्यावर पावर लय आहे त्याच्या अंगात, फक्त फाटी सोडत नाही, काय नाही.
हम्म. हम्म.
आणि स्पीड सगळ्या बैलांमध्ये मोठ्या बैलाला जेवढं स्पीड असतं तेवढं ह्याला स्पीड आहे.
हम्म. ठीक आहे. एका वर्षातच एवढी प्रगती आहे.
हा, एका वर्षातच एवढं स्पीड आहे ह्याला.
अं, तुम्हाला काय वाटतं की बेंबळ्याचं नाव हे करेल का पुढं महाराष्ट्रात?
शंभर टक्के केलं पाहिजे.
त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
त्याला पाहिजे तेवढे प्रयत्न आमच्याकडून होणार.
हे देत आहेत. आण ग्लासात आण. जारचं ना? आणा की.